स्कूलला चाललो, बाय.
Bye bye. Rice भिजायला टाकते इडलीसाठी, जो स्पेशल तांदूळ असतो इडली राईस. गरमागरम उकडीचे मोदक. कोणाला आवडतात उकडीचे मोदक?
मी स्कूलला चाललो, bye.
Bye bye. <laughs> Bye Sharu, bye Shimu.
Bye mamma.
दाराशी नको, मी लावते, जा. Bye bye bye. सुप्रभात मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. सर्वप्रथम मुलींचं आवरून दिलं, स्कूलला त्यांना पाठवलेलं आहे. आज आहे Angarki Chaturthi, त्यामुळं मग मी पण आधी आंघोळ वगैरे आटोपली, देवपूजा आटोपली आणि त्यानंतरनं लागलेली आहे कामांना. आता वरती बेडरूमच्या क्लिनिंगला लागलेली आहे, परंतु जेव्हा खाली जाते, खाली किचनमध्ये कामाला लागते, तेव्हा इकडे वरती ही कामं राहून जातात. त्यामुळं म्हटलं की आज आधी बेडरूम वगैरे क्लीन करून घेऊया, थोडी साफसफाई करूया आणि त्यानंतर ना किचनमध्ये जाऊन स्वयंपाकाला लागूया. त्यामुळं चालू झालेली आहे कामांची लगबग. छान उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे, उष्णतेला पण छान सुरुवात झाल्यामुळे आता मस्त बेडरूममध्ये चकाचक ऊन येतं. तर आता सगळ्या विंडोज ओपन केलेल्या आहेत आणि ही आवरावरी चालू आहे. सुप्रभात मंडळी, आज आहे Angarki Chaturthi. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. उपवास आहे त्यामुळं देवपूजा वगैरे सगळं काही आटपून झालेलं आहे, उपवास आहे त्यामुळं आता जाऊन ब्रेकफास्टसाठी काहीतरी बनवते उपवास असल्यामुळे, नाश्त्या म्हणजे उपवासा रिलेटेड. आणि काल रात्री साबुदाणा भिजत टाकलेला आहे, म्हणजे की दुपारी खिचडी वगैरे बनवता येईल. तर साईड बाय साईड खूप सारी लगबग चालू आहे कामांची. सकाळ म्हटलं की खूप सारे कामं असतात आटोपणं वगैरे, तर पटापट कामही करते आणि तुमच्याबरोबर गप्पाही मारते.
आता मी बनवून घेत आहे माझ्यासाठी बनाना मिल्कशेक. त्यासाठी मी इथे एक खजूर घेतला आहे. खजूर खूप मोठा आहे म्हणून एकच घेतला आहे. तर इथे जरा असं खराब दिसतंय. इथे भिजवलेले नट्स आहे ते पण टाकणार आहे मी यामध्ये, आणि एक बनाना. तर आता घेतलेला आहे बनवून बनाना मिल्कशेक मस्त या असं. आणि आता हे बनाना मिल्कशेक फिनिश करत करत आता घरी कॉल करते, घरच्यांशी बोलते, म्हणजे नाश्ता पण होईल आणि फोनवरती बोलून पण होईल, म्हणजे की नाश्ता झाला की लगेचच आपण आपल्या बाकीच्या कामाला लागता येतं. उद्या बनवायची आहे सकाळी ब्रेकफास्टला इडली. त्यासाठी मी आता इथे राईस भिजायला टाकते. इडलीसाठी जो स्पेशल तांदूळ असतो इडली राईस, तो इथे मी आता 3 वाट्या टाकणार आहे भिजायला, कारण की मी एकदा बनवते पीठ आणि मग एक टायमिंगला डोसे आणि दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्टमध्ये इडली किंवा मग आप्पे अशा प्रकारे आमचा ब्रेकफास्ट असतो. तर ह्या 3 वाट्या मी आता इथे राईस टाकलेला आहे. आणि 3 वाट्या राईस असेल तर तुम्हाला 1 वाटीचं प्रमाण ठेवायचं आहे उडदाच्या डाळीचं. आणि या वाटीत मी टाकणार आहे भिजण्यासाठी आता थोडेसे मेथीदाणे, 1 चमचाभर असे मेथीदाणे टाकायचे भिजण्यासाठी. जर तुम्हाला फक्त डोसा बनवायचा असेल, इडली नसेल बनवायची, तर तुम्ही साईडला थोडेसे पोहे भिजत टाकू शकता आणि मग ते पण याच्यात वाटायचं. पोहे टाकले तर 1-2 चमचे पोहे जर तुम्ही याच्यामध्ये वाटून घातले की त्या असं आपला डोसा एकदम क्रिस्पी होऊन जातो. तर मला फक्त डोसा नाही बनवायचा, दोन्ही बनवायचा आहे, इडली आणि डोसा. त्यामुळं मी फक्त इथे घेतलेले आहे 3 वाटे तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, थोडीशी मेथीदाणे. आता हे मी स्वच्छ धुणार आहे आणि भिजायला ठेवणार संध्याकाळपर्यंत आणि संध्याकाळी ते वाटणार. पीठ वाटल्यानंतर ना पुन्हा त्याला छान गरम ठिकाणी, आता तर असे उष्णता आहे, छान गरम वातावरण असल्यामुळे पीठ छान फर्मेंट होतं, त्यामुळं आता त्यांना मी छान पातेल्यामध्ये ठेवून देणार. परंतु थंडीच्या दिवसांमध्ये काय करतो आम्ही की पीठ लवकर फुगत नाही, त्याच्यामुळं मग ओव्हन गरम करतो आणि नंतर ओव्हन गरम केल्यानंतर ते छान पॅक करतो पातेलं, किंवा मग एखादं असं घट्ट भांडं जे छान गरम राहील तर अशा ठिकाणी मग आम्ही ते ओव्हनमध्ये ठेवून देतो. तर सकाळपर्यंत छान पीठ फुगतं. तर आता उन्हाळ्याला सुरुवात झाली तर इडली छान फुगते. तर आपल्या एका सबस्क्रायबर्सने विचारलं होतं की तू कशा प्रकारे पीठ भिजवते, कशा प्रकारे तयार करते ते शेअर कर. बरेच लोक रेडीमेड पीठ घेऊन येतात, परंतु मी नेहमी प्रत्येक वेळेला घरीच पीठ तयार करते आणि तेच आम्ही आमच्या आहारामध्ये आणतो. आणि येथे मी काल हे छोटे वटाणे आहेत ते भिजवलेले आहेत आणि त्यांना आता मस्त असे मोड आलेत. तर आज याची मी उसळ करणार आहे. सो आता बनवायला घेतलेली आहे साबुदाणा खिचडी. लागलेली आहे जोराची भूक, त्यामुळं आता सुरू करूया खिचडी बनवायला. त्यासाठी मी शाबूस तांदूळ काल रात्रीच भिजत ठेवलं होतं, म्हणजे की सकाळपर्यंत छान भिजतं. तर आता मी यांच्यासाठी सॅलड बनवत आहे. यांच्या जेवणात आज आहे पास्ता आणि सॅलड. तर ब्लॅक राजमा बॉईल केलेला आहे, राजमा आणि बाकी सगळे ग्रीन म्हणजे व्हेजिटेबल्स घालून बनवत आहे मी सॅलड.
जेवण आटोपल्यानंतर मी पुन्हा वरती आलेली आहे कपड्यांच्या घड्या घालण्यासाठी. कपडे धुवून झालेले आहेत, सुकलेले कपडे आणून इथे आता मी घड्या घालतीये. मुलींचे कपडे छोटे छोटे खूप सारे स्विमिंगचे वगैरे पडलेले असतात आणि त्यांना घड्या घालताना बराच वेळ जातो. तर हे कंटाळवाणं काम मी आता पटापट आवरून घेते.
स्कूलमध्ये निघाली आहे मुलींना पिकअप करण्यासाठी. 2:30 वाजलेले आहेत. जाऊया आता आणि घेऊन येऊयात मुलींना.
A few moments later.
आता आम्ही केलंय मुलींना पिकअप. शरू चालली आहे सायकलवरती आणि इकडे आहे मी आणि श्रीमू. श्रीमलू श्रीमलू
मम्मी मम्मी
माझ्या मागे आहे श्रीमू आणि पुढे आहे दीदी. आम्ही आता मस्त गार वारं सुटलंय आणि सायकल चालवत चाललेलो आहोत घरी, परंतु भयानक गरमी आहे. आता आम्ही स्कूलमधून आलो आणि आल्या आल्या काय चाललंय?
खिचडी भात.
खिचडी भात नाही आहे श्रीमू येते, साबुदाणा खिचडी खातात.
खिचडी.
आणि तुम्ही काय केलंय हे गालाला आज?
आणि टीचरनी लावली मायानी त्याच्यानी माझ्यासाठी फ्लॅग लावलं.
Netherlands चा फ्लॅग लावलाय ना गालावरती. काय आहे आज?
Netherlands चं फुटबॉल मॅच आहे.
येस, आज फुटबॉल मॅच आहे. आणि जसं की आपल्याकडे आपण जसे क्रिकेटप्रेमी आहोत त्याप्रमाणेच इथे हॉलंडमध्ये, Netherlands मध्ये फुटबॉलप्रेमी खूप आहेत. त्यामुळं आज फुटबॉलची मॅच आहे ऑस्ट्रियाबरोबर. तर Netherlands वर्सेस ऑस्ट्रिया ही मॅच आहे. त्यामुळं संपूर्ण देशात आज सगळ्या लोकांनी ऑरेंज कलरचे कपडे घातलेले आहेत चेअरअप करण्यासाठी आपल्या टीमला, आणि छान फ्लॅग वगैरे लावले ते.
आणि स्कूलच्या आत पुन्हा सगळे क्रिकेट फुटबॉलचे शर्ट, फ्लॅग्स असे लावले ते.
हो ना? हां, आणि तुम्हाला छान वाटत असेल ना?
हा, आणि श्रीमाच्या क्लासमध्ये पुन्हा असं फ्लॅग बनवले त्यांनी, पेपरचे असे सगळं लावले.
आणि तुला माहिती आहे का आज शॉप पण बंद होणार आहे. मॅच सुरू झाली ना की सगळे सुपर मार्केट आणि शॉप पण सगळे बंद होणार आहेत, कारण की सगळे बसणार आता TV समोर आणि मॅचचा आनंद घेणार आहे आणि ते आपल्या टीमला चेअरअप करणार आहेत, हो की नाही?
हा, लवकर
<laughs>
काम करता करता असं खायचं वाटतं.
<laughs> चला आता खा खिचडी. शिमूने तर सुरुवात पण केली. किती
Ice cream.
Ice cream
I want to ever ice cream. Yummy, yummy ice cream. Yummy, yummy ice.
ते छोटंच टाका, म्हणजे ते ह्याच्यावरती sprinkle सगळीकडे स्प्रिंकल.
Chocolate कसं? I want chocolate.
Bas.
Chocolate आहे. Things that. बघ मला काय बघ.
किती छान.
आणि मला बघ.
अरे बापरे, अरे बापरे, अरे किती काय काय येते शिमुराणी लावूनच्या.
बघ.
ऐंग, ऐंग, ऐंग.
वारं सुटते खूप.
हो, वारं सुटलंय खूप. येस.
बघ मला.
संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली आहे आणि आज चतुर्थी आहे, अंगारकी आहे, म्हणून आज स्पेशल बनवत आहे मस्त उकडीचे मोदक. त्यासाठी सारण बनवायला लागलेली आहे.
तुला खायचे
हे मला ओके. तर इथे सारण बनवायला घेतलेलं आहे ओला नारळ आणि गुळाचं. हे बघा. आणि खूप सारी गडबड चालू आहे, कारण की बाकीचाही स्वयंपाक आटपायचा आहे पटपट आणि मोदक पण करून घ्यायचे आहेत. तर आत्ता 5:30 होत आलेले आहेत. तर म्हटलं मोदकाचं सारण बनवून ठेवलं तर ते कसं थंड होईल बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत, म्हणून मी आधी सारण बनवायला घेतलंय. आणि शिमूची इथे आहे लुडबुड.
लागी.
हां,
मी बनाना खायला लागले आणि पाणी प्यायला लागली.
बनाना खाताना पाणी पितात का शिमू? नाही, कफ होतो, सर्दी होते. दीदी कुठे गेली?
ती स्विमिंगला गेली, कुणकुणला केली, काकाला केली, केकीला केली.
थांब मी दे इकडे ग्लास दे, चल.
नको.
इथे मोदकासाठीचं सारण तयार करून झालेलं आहे आणि इकडे काळ्या वाटाण्याची आमटी बनवलेली आहे, ज्याला छान मोड आलेले, तर इथे ते शिजायला टाकलेले आहेत. आणि येथे बनवून झालेली आहे भेंडीची भाजी. तर मोदकाचा नैवेद्य दाखवून झालेला आहे बाप्पाला. गरमागरम उकडीचे मोदक. कोणाला आवडतात उकडीचे मोदक?
मला.
कोण लपले रे इथे? तर आता मी जेवण वाढून घेतलेलं आहे. येथे मस्त बनवलेली आहे काळा वाटाणा आणि बटाट्याची रस्सा भाजी, भेंडीची भाजी आणि Angarki Chaturthi स्पेशल उकडीचे मोदक आणि पोळी. तर आता भूक लागलेली आहे कडाक्याची, तर मोदकापासून सुरुवात करूया आणि आता उपवास सोडूया. मी या छान अशा मस्त जेवणाचा आस्वाद घेते. तुम्हाला पुन्हा भेटते नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, काळजी घ्या स्वतःची आणि आजचा आपला हा ब्लॉग येथेच थांबवते. Bye bye.